त्या मोतीला लांब ठेवा बर का.
हाँ, मोती पीछे ही है.
हो. तर जय शिवराय मित्रांनो, इथे पाठीमागे मोती नावाचं डॉगी आहे, त्याने सापाला अडवून ठेवलं होतं. कुठे?
तो बंद ही कर दिया, लाइट ज्यादा है। यहाँ से दिख जाएगा, साइड से अच्छे से दिखेगा आपको.
सोनू मागे.
ग्रीन कमरा है ना, उसके बैक साइड में है.
पीछे हो जाओ तुम लोग.
स्वाति आंटी के पास जाके खड़े हो.
अजी ये कोबरा snake है सर, कोबरा snake है,
क्या है?
अरे इधर आ जाओ.
जहरीला सांप.
नहीं, जरा स्वाति आंटी के पास खड़े हो.
आपके इधर सारे जहरीले सांप पकड़े हैं मैंने.
विषारी है हा?
हाँ हाँ, विषारी. हो, इकडून आला असेल है ना, त्या गेट मधून. पलीकडे सगळे मोकळाच आहे.
हम्म.
ते आपल्या मोतीने त्याला मारलं वगैरे का?
नहीं नहीं, मारा नहीं है.
नाही ना, तो असाच बसलाय का डबा धरून तसा? ठीक आहे, ह्या कुंड्या काढते आधी एकदम.
मोती मोती मोती
तर मोतीची भीती वाटते मला ह्या सापापेक्षा जास्त. नागोबा आहे, बघू शकता, इंडियन स्पेक्टेकल कोबरा. कुंड्यांना पाणी वगैरे घालताना काळजी घ्या. त्या मोतीला लांब ठेवा बर का.
हाँ, मोती पीछे ही है.
हो. तर डॉगीने त्याला थोडंसं छेडल्यामुळे, भुकल्यामुळं तो जरा चिडलेला आहे साप मित्रांनो.
दिख रहा है मेरे को, दिख रहा है यहाँ से आवाज भी आ रही है.
तर इंडियन स्पेक्टॅकल कोबरा. मोतीला डायरेक्ट मोकळ्यामध्ये पाठवूया. तर मोतीने थोडंसं त्याला हेकल्यामुळे तो चिडलाय, आवाज करतोय. काही हरकत नाही, आपण लगेच पॅक करून घेऊयात. सापाची नवीन ओळख काही सांगत नाही. आपल्या भागातला नाग हा साप तुम्ही सगळेजण आता ओळखता, भारतीय नाग, इंडियन स्पेक्टॅकल कोबरा. विशेष अशी काही ओळख नाहीये, पण पाठीमागे असं चिन्ह असतं, फन काढतो, गव्हाळी आणि मातकट असा रंगाचा हा एक विषारी साप असतो. चला आपण याला बॅगेमध्ये पॅक करूयात. इथे कुंड्या ठेवलेल्या आहेत, अशा कुंड्यांमध्ये साप वगैरे बसू शकतात थंडाव्यासाठी म्हणा किंवा बेडकाच्या शोधात. कुंड्यांच्या कडेला जे बेडूक येतात लपायला, त्यांच्या शिकारीसाठी साप येतात. तर अशा वेळेस थोडीशी काळजी घेत जा. बऱ्याचदा आम्ही कुंड्यांमध्ये साप रेस्क्यू करत असतो. तर आता बॅगेत पॅक करते, बॅग सेट करते आणि त्याला पॅक करू आपण. हा, लगेच पॅक करते एका मिनिटात.
उसको भगाते हैं. बाकी बच्चे कहाँ गए? हाँ, बैठे रहे आप लोग, पैर ऊपर करके बैठे रहो.
नहीं नहीं नहीं, हम थोड़ी करते हैं, तोड़ते थोड़ी हैं हम snake.
तिकडून बघतोय. मला ह्या नागापेक्षा जास्त त्या मोत्याची भीती आहे की त्या मोतीने अंगावर आला ह्याला बघून तर काहीच करता नाही यायचं मला.
इन्होंने रिवर्स निकाले हुए दोनों.
चला.
मोती हटो.
चल मोती चल.
पानी डालो ना, पानी.
आंटी बॉटल दो इधर.
नहीं पकड़ा इसको.
उधर भाग रहा था क्या?
लगेच मारायला तो त्याला.
इतने बड़े snake क्यों रहते हैं?
उस साइड मूव हो जाएगा ना तो कुछ नहीं अंदर.
देखो देखो अंदर.
जा ही नहीं रहा. जाएगा.
मोत्याने मला घाबरवलंय सापापेक्षा जास्त. हा, मग ते आम्ही साप पकडल्यावर तो आला धावून.
मोती चढ़ता
एक तर विषारी साप आहे ना.
हा, नाही भीती वाटते.
सापाला हँडल करू का तर मोतीला हँडल करू?
त्याला पकड, बरोबर आहे.
पाणी भरलं, थोडं भरायचं बस, हो गया, झालं आता. अरे हो गया, आता भरायला
बघत होते.
अच्छा, तो मोठा आहे का पिल्लू आहे ते?
मीडियम.
मीडियम आहे का?
हो, मीडियम साईज आहे.
माझे मोठे पण असतील का?
म्हणजे फिर भी लंबा है.
कोबरा है.